सलग 30 वर्ष सैन्य आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण सेवा देणाऱ्या आदर्श करिअर अकॅडमीचा नवा उपक्रम. 11वी आणि 12वीसाठी प्रवेश सुरू. संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल 9403695500 आणि 8552868989.
साहेब, काय सांगाल? चंद्रकांत दादांनी पुन्हा एकदा टीका केलेली आहे की काय करायचं ते मुश्रीफांना करू दे, आम्ही काही माफी मागणार नाही.
नाही, चंद्रकांत पाटलाची लायकी नाही, ते काय टीका करू शकत नाही. अतिशय भित्रा माणूस, त्यामुळे ते kolhapur जिल्ह्यातील सोडून पुण्याला गेले. त्यांना माहिती होतं. हे बघा, भारतीय जनता पक्षाचं अपघातानं त्यांना 2 नंबरचं स्थान मिळालं. ते सार्वजनिक बांधकाम खात्याचे, महसूल खात्याचे मंत्री झाले, उपमुख्यमंत्री पदाचा दर्जा मिळाला. परंतु kolhapur जिल्ह्यामध्ये त्यांना एकही विधानसभेच्या जागेवर राहण्याची त्यांची लायकी राहिली नाही आणि त्यांना शेवटी पुण्याला एका महिलेच्या जागेवर जावं लागलं. यातच त्यांची लोकप्रियता दिसून येते. मी पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यावर हा भारतीय जनता पक्षाचा मीडिया सेलचा प्रमुख नवीन कुमार बंडल यांनी जी टीका केलेली होती आणि वाजे प्रकरणाशी त्यांचं आजारपण जोडलं होतं, ते निषेधार्ह होतं. यावर भारतीय जनता पक्षाने दिलगिरी व्यक्त करायला हवी होती, ती केली नाही. ती करावी अशी माझी मागणी होती. त्यात चुकीचं काय बोललो होतो? आणि एवढी चंद्रकांत पाटलांना मस्ती कुठली आली? आणि मला वाटतं की अशा ज्यावेळी घटना घडतील त्याला योग्य ते उत्तर भारतीय जनता पक्षाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दिल्याशिवाय राहणार नाही.
ओके. उद्धव ठाकरे अपघातानं झालेले मुख्यमंत्री आहेत आणि त्यामुळे त्यांच्याकडे निर्णय क्षमता नाही.
मी तुम्हाला सांगितलं, चंद्रकांत पाटील हेच अपघाताने झालेले होते. ते कधीही विधानसभेवर निवडून आलेले नव्हते. 2 नंबरचं स्थान घेऊन बसलेले होते. त्यांना शेवटी kolhapur सोडून पलायन करावं लागलं. अशा माणसानं उद्धव ठाकरेसारख्या अतिशय प्रामाणिक सोजवळ व्यक्तीच्या विरुद्ध, ज्यांनी अतिशय चांगलं काम या राज्यामध्ये केलं, त्यांच्याविरुद्ध बोलणं योग्य नाही. माणसांचे प्राण जात आहेत, कोरोनाचा संसर्ग वाढतोय. आपल्याला माहिती असेल की यावेळेला 55,000 लहान मुलांना संसर्ग झालेला आहे. त्यांना कधी याची काळजी येणार? आणि फक्त राजकारण किती करायचं याला काय प्रमाण आहे का नाही? वास्तविक देवेंद्र फडणवीस असतील आणि चंद्रकांत पाटील असतील, हे देव पाण्यात घालून बसलेले आहेत. आणि मी यापूर्वी सांगितलेलं आहे, सरकार अस्थिर करण्याचा किती यांनी प्रयत्न करू देत, कुठल्याही कारणावर काही आरोप करू देत, हे सरकार महाविकास आघाडी सरकार हे 25 वर्ष चालणार आहे. आणि कुठल्याही आमदारांना राजीनामा दिला समजा एखादा आणि त्यांच्याकडे भारतीय जनता पक्षात गेला तर तो त्या पोटनिवडणुकीत आपला अमानत म्हणजे डिपॉझिट जप्त केल्याशिवाय त्याचं राहणार नाही.
आजच आमचे Live Marathiचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.